वाटप झालेली जमीन खरेदी खत घेऊनसुद्धा ती जमीन वहिवाटताच येत नसेल तर काय पर्याय आहेत? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया कोर्ट कचेरी या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की मी एका शेतकऱ्याची जमीन विकत घेतलेली आहे, ऑलरेडी त्यांचे वाटपपत्र झालेले आहे, त्यांचा पोटहिस्सा मी खरेदी केलेला आहे, त्यांचे सातबाराच्या उतार्यावर नावही होते, वाटपाचा फेरफार पण होता, परंतु त्यांचे भाऊ व पुतणे मला जमिनीवर ताबा घेऊ देत नाहीत, मी काय केले पाहिजे? मित्रांनो, या प्रश्नामध्ये दोन गोष्टी आहेत. जर ती मिळकत आपण ज्यांच्याकडून खरेदी घेतलेली आहे त्यांच्या ताब्यामध्ये असेल आणि आपण जर ती मिळकत खरेदी खताने खरेदी घेतलेली असेल तर त्या रजिस्टर खरेदी खताच्या आधारे आपल्याला त्या मिळकतीचा ताबा मिळतो. परंतु जर आपण खरेदी खत घेत असताना ती मिळकत जर सातबाराच्या उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीच्या सोडून किंवा त्या मिळकतीच्या मालकाच्या सोडून इतर अन्य त्रयस्थ व्यक्तीच्या म्हणजेच भाऊ, पुतणे किंवा अन्य कोणाच्या कब्जामध्ये असेल तर मात्र बिकट परिस्थिती निर्माण होते. आधी आपण पहिला ब पहिली बाजू पाहूया. जसं की समजा मिळकत ही त्या मालकाच्या ताब्यात होती, परंतु त्यांनी तुम्हाला खरेदी खत दिल्यानंतर लगत शेतकरी असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील लोक असतील हे तुम्हाला ती मिळकत वहिवाटू देत नसतील तर अशा परिस्थितीमध्ये माननीय दिवाणी न्यायालयामध्ये आपण त्या रजिस्टर खरेदी खताच्या आधारे आपल्या मिळकतीच्या कब्जे वहिवाटीस त्या कुटुंबातील इतर लोकांनी किंवा लगत शेतकऱ्यांनी हरकत अडथळा करू नये म्हणून दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करू शकतो. आणि दुसऱ्या परिस्थितीमध्ये जे आपण वर सांगितली की ती मिळकत खरेदी खत घेत असतानाच जर त्या मिळकतीमध्ये मुळात तुम्ही ज्यांच्याकडून खरेदी घेतली त्या मूळ मालकाचाच कब्जा नसेल तर मात्र प्रश्न किचकट बनतो. अशा परिस्थितीमध्ये जर पूर्वापार तो मूळ मालक सोडून जर इतर कोणी त्यांच्या कुटुंबातील मिळकत वहिवाटीत असतील, लगत शेतकऱ्याच्या ताब्यात असेल आणि त्यांचे त्या ठिकाणी काही परमनंट कन्स्ट्रक्शन असेल, उदाहरणार्थ गुरांचा गोठा असेल, घर असेल किंवा इतर काही बांधकाम केलेल्या गोष्टी असतील किंवा ते म्हणजेच मालक सोडून इतर लोक जे आहेत हे ती मिळकत वहिवाटतात याबद्दल त्यांच्याकडे सबळ पुरावा असेल तर अशा परिस्थितीमध्ये मात्र आपल्यापुढे कब्जा मागणीसाठीचा एकमेव पर्याय राहतो. त्यासाठी आपल्याला त्या व्यक्तीच्या विरुद्ध कब्जा मिळावा अशा स्वरूपाचा दावा दाखल करावा लागतो आणि तो कब्जासुद्धा आपण खरेदी खत घेतल्यानंतर त्यांनी घातलेला आहे असे म्हणावे लागते. जर आपल्या मूळ मालकालाच कब्जा नसेल आणि कब्जा नसलेली एखादी मिळकत आपण खरेदी घेतलेली असेल तर आपले खरेदी खत हे पोकळ व बिनकब्जाचे ठरते आणि त्या पोकळ कब्जाच्या आधारे कब्जा मागणे नंतर अडचणीचे ठरते. ज्याच्याकडे कब्जा आहे ती व्यक्ती विरुद्ध कब्जाने मालक आहे, म्हणजेच मी बारा वर्षापेक्षा जास्त कालावधीमध्ये ही मिळकत वहिवाटीत आहे, ती मूळ मालकाच्या डोळ्यादेखत वहिवाटीत आहे, मूळ मालकाची मालकी हक्क झुगारून वहिवाटीत आहे असे म्हणून विरुद्ध कब्जाने मालक आहे असे ठरवून मिळण्यासाठीचा आपण केलेल्या दाव्यामध्ये प्रतिदावासुद्धा करू शकतो. त्यामुळे सर्वात अगोदर फक्त जर कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा होत असेल तर हरकत अडथळा करू नये अशा स्वरूपाचा आपण दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतो. आणि जर आपण त्या मिळकतीमध्ये कब्जे वहिवाट करूच शकत न ती मिळकत आपल्या ताब्यामध्ये घेऊ शकत नसेल तर मात्र कब्जा मागणीचा दावा करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय शिल्लक राहत नाही. जेव्हा एखाद्या मिळकतीचे खरेदी खत होते त्या खरेदी खताबद्दल एक प्रिझुम्शन म्हणजे गृहीतक असतं. जसं की एखाद्या व्यक्तीने जर का एखाद्या मिळकतीचे रजिस्टर खरेदी खत घेतलेले असेल तर तो रजिस्टर खरेदी खताचा दस्त हा कायदेशीरच आहे असे सकृतदर्शनी मानले जाते. आणि एखाद्या व्यक्तीचे असे म्हणणे असेल की ते खरेदी खत बेकायदेशीर आहे, ते खरेदी खत फसवून घेतलेले आहे, खरेदी देणाऱ्याला त्या मिळकतीची मालकी नव्हती, खरेदी देणाऱ्याला त्या मिळकतीचा कब्जा नव्हता, अशा स्वरूपाचे आदेश जेव्हा एखादी व्यक्ती करते तेव्हा त्या व्यक्तीला ती गोष्ट सिद्ध करावी लागते. आणि यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा प्रेम सिंग व इतर विरुद्ध बिरबल व इतर हा केसलो आहे, म्हणजेच न्यायनिर्णय आहे, जो दोन हजार सहा व्हॉल्यूम नंबर पाच सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर तीनशे त्रेपन्न यावर रिपोर्टेड झालेला आहे. म्हणजे एकदा खरेदी खत झाले की ते खरेदी खत कायदेशीरच आहे असे मानले जाते आणि जी व्यक्ती त्या खरेदी खताबद्दल वाद उपस्थित करते त्या व्यक्तीने ते बेकायदेशीर आहे असे ठरवण्यासाठी पुरावे सादर करावे लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेले असेल आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबलेले नसेल तर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील.